केळीवेळी श्री पद्मेश्वर मंदिरात शंकर पार्वती विवाह सोहळा उत्साहात संपन्न. केळीवेळी येथील गायरान भूमीमध्ये विराजमान असलेल्या पुरातन श्री पद्मेश्वर मंदिरात काल दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी ग्रामस्थांनी श्री शंकर पार्वती विवाह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. या मंगलमय सोहळ्यासाठी गावातील अबाल वृद्धांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती, ज्यामुळे मंदिराच्या परिसरात आनंदाचे आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. श्री पद्मेश्वराचे मंदिर हे केवळ केळीवेळी गावाचेच नव्हे, तर परिसरातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराच्या प्राचीनतेबद्दल येथील वयोवृद्ध लोक अनेक कथा सांगतात. त्यांच्या मतानुसार जेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आणि माता सीता 14 वर्षांच्या वनवासात होते, तेव्हा त्यांनी पूर्णा माता परिक्रमा केली होती. माता सीता ही भगवान शंकराची परमभक्त असल्यामुळे या परिक्रमेदरम्यान त्या पूर्णा नदीच्या पात्रातील वाळूपासून शिवलिंग बनवून नित्यपूजा करत असत. त्यांच्या या भक्तिभावाला पाहून श्रीरामचंद्रांनी पूर्णा नदीच्या तीरावर जी काही पवित्र मंदिरे बांधली, त्यापैकीच एक म्हणजे केळीवेळी येथील गायरान भूमीतील श्री पद्मेश्वर मंदिर होय. या मंदिराचे महत्त्व केवळ ऐतिहासिक नाही, तर सांस्कृतिकदृष्ट्याही अनमोल आहे. याच मंदिरासमोर दरवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. या यात्रेत पंचक्रोशीतील भाविक मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात. अनेक वर्षांपासून चालत आलेले उत्सव आणि परंपरा आजही केळीवेळीच्या ग्रामस्थांनी जपून ठेवल्या आहेत. याच परंपरेचा भाग म्हणून आज पंचांगानुसार श्री शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा गावकरी अत्यंत उत्साहात साजरा करतात. काल झालेल्या विवाह सोहळ्यासाठी मंदिराला आकर्षक फुलांनी आणि दिव्यांनी सजवण्यात आले होते. सकाळी विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली. गावातील महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून मंगलगीते गायली, मंत्रोच्चार आणि विधीपूर्वक विवाह संपन्न केला. या मंगलमय प्रसंगी उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाची भावना स्पष्ट दिसत होती. श्री शंकर पार्वती विवाह सोहळ्याच्या निमित्ताने मंदिराच्या परिसरात जणू एक छोटासा उत्सवच भरला होता. सायंकाळच्या सुमारास महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. केळीवेळी येथील ग्रामस्थांनी एकत्रितपणे आपल्या प्राचीन परंपरा आणि श्रद्धा जपत श्री पद्मेश्वर मंदिरात श्री शंकर पार्वती विवाह सोहळा मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला. हा सोहळा केवळ एक धार्मिक विधी नव्हता, तर गावकऱ्यांमधील एकोपा आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक होता, जे आजही या गावात टिकून आहे. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.